हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
बफेलो. बफेलोचा मराठीत अर्थ म्हैस, रेडा, उत्तर अमेरिकेतील गवा, धाक घालणे, घाबरवून टाकणे, गोंधळून टाकणे, मात करणे किंवा विजय मिळवणे होत आहे. बफेलोला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have a herd of dairy buffalo. दुसरा वाक्य आहे, There are many buffalo in India. तिसरा वाक्य आहे, The buffalo were grazing near the river. चौथा वाक्य आहे, Buffalo milk is high in fat.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.